भीमा आणि नीरा खोऱ्यात मागील चार ते पाच दिवसांपासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे भीमा नदीला पूर आलाय. पंढरपुरात चंद्रभागा नदी इशारा पातळीवरून वाहू लागली आहे. पुराच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाने पंढरपूर शहरासह नदीकाठच्या बेचाळीस गावांना सावधानतेचा इशारा दिला आहे. पंढरपुरात चंद्रभागा पस्तीस हजार क्युसेकने वाहत आहे. दरम्यान पूरजन्य परिस्थिती लक्षात घेता शहरातील व्यासनारायण झोपडपट्टी व अंबाबाई पटांगणातील जवळपास पंच्याहत्तर कुटुंबांना संरक्षित स्थळी हलवण्यात आले आहे. या सर्व कुटुंबाची राहण्याची व जेवणाची सोय करण्यात आली आहे. सोलापूर जिल्ह्यात पावसाने पाठ फिरवली असली तरी भीमा आणि नीरा खोऱ्यात मात्र जोरदार पाऊस सुरू आहे.
गेल्या दोन दिवसापासून अ, उजनी व वीर धरणातून सोडलेले पाणी हे चंद्रभागेच्या पात्रात दाखल झालेले असून सध्या एक लाख पंचवीस ते वीस तीस हजार क्युसेकचा विसर्ग या चंद्रभागेच्या पात्रामध्ये सुरू आहे. तरी माझ्या प्रभागातील व्यासनारायण झोपडपट्टी असेल किंवा अंबिकानगर झोपडपट्टी असेल, येथील तीस ते चाळीस कुटुंबांचं स्थलांतर अ, कॉटेज हॉस्पिटल परिसरातील रायगड भवन येथे केलेलं आहे. दुपारपर्यंत हे पाणी एक लाख सत्तर ते एक लाख ऐंशी हजार क्युसेकच्या घरात जाण्याची शक्यता प्रशासनाने वर्तवली असल्यामुळे आम्ही सकाळपासूनच प्रशासनाच्या सहकार्याने या लोकांचं स्थलांतर करत आहे. या लो- अ, नागरिकांना अन्न, अ, अ, नाश्ता असेल, अन्न असेल, यांची व्यवस्था आमचे मित्रमंडळ असेल, प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेली आहे.